बुऱ्हाणपूरमधील आदिवासी एकता संमेलनाचं संमेलन आटोपून आम्ही परतीच्या वाटेला निघालो आणि मग रस्त्यात लागलं अजिंठ्याची लेणी आणि मग आम्ही या ठिकाणी जाण्याचं ठरवलं. त्या ठिकाणातील अजिंठा पाहण्यासाठी आम्ही ज्या वेळेस त्या ठिकाणी गेलो त्यावेळेस सगळी मंडळी जी संमेलन पाहण्यासाठी आली होती ती त्यातील बरीचशी मंडळी अजिंठ्याला भेट देत होती आणि त्यामध्येच आम्हीसुद्धा होतो. अजिंठ्यामध्ये या आठवणी आम्ही ज्यावेळेस पाहत होतो खरंच अचंबित होत होतं की 2006 वर्षापूर्वीची ही लेणी कशी कोरली असावी हे पाहून अचंबित होत होतो. आत्ताच त्या ठिकाणी केलेली प्रकाशाची योजना आणि त्या ठिकाणी असलेलं हे भारतातील बौद्धकालीन वैभव पाहताना मन हरकून जात होतं. नक्कीच हे मनमोहक असं बौद्धांची जी कथा आहेत त्या ठिकाणी कोरलेल्या आहेत. मन अगदी भरून येत होतं. नक्कीच तुम्हालाही आवडेल असं हे वैभव एकदा तरी प्रत्येकानं अनुभवावं. बौद्धांच्या ज्या त्या काळातील कथा होत्या, जातक कथा होत्या, त्या या भिंतींवरती कोरलेल्या आहेत. ही लेणी पाहताना मन अगदी हरकून जात होतं. अशाच या लेण्यांना आम्ही भेट दिली. काही स्तूप वेगळंच काहीतरी सांगून जात होतं आणि एक प्रकारचं गूढ आणि रहस्यमय जीवन या ठिकाणी जाणवत होतं. किती छान आहे हा निसर्ग या ठिकाणचा. पावसाळ्यात तर आणखीनच मनमोहक असे. या ठिकाणी वाढलेली पर्यटकांची गर्दी पाहून सुद्धा मन हरकून जात होता. नक्कीच पाहण्यासारखी ही ठिकाणं आहेत. मित्रांनो, एकदा तरी आपण या अजिंठा, वेरूळ या ठिकाणांना भेट द्यावी अशी ही ठिकाणं आहेत. तर या लेण्यांमध्ये मधील विशेषतः गौतम बुद्धांच्या ज्या मूर्ती आहेत त्या मूर्तींमधून आपल्याला जी शिकवण मिळते बुद्धांची, प्रेम, करुणा, शील या ज्या गोष्टी आहेत त्यातून आपल्याला पाहावयास मिळतात. आणि या गोष्टी अनुभवताना या ठिकाणचा निसर्गाचा सुद्धा एक प्रकारे आस्वाद घेता येतो. आम्ही सुद्धा या निसर्गाचा आस्वाद घेतला आणि मन भरून या ठिकाणी पाहत होतो. आपल्याला सुद्धा नक्की आवडेल. जर कोणी नसेल गेलं तर आमच्या या व्हिडिओमधून तुम्हाला देखील अनुभवायास <coughs> मिळेल. नक्कीच आपण या अजिंठाच्या लेणींना भेट देऊन या ठिकाणचं वैभव आपल्या डोळ्यांमध्ये साठवू शकता. आमचा हा छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या आठवणीतील अजिंठा या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की कळवा. धन्यवाद.